Dharani येथे सुरू असलेल्या अवैध धंद्याविरुद्ध Dharani पोलिसांकडून सातत्याने सुरू असलेल्या कारवाईच्या पार्श्वभूमीवर रविवारी रात्री उशिरा धारणीच्या मांडवा रोड येथील एका घरावर छापा टाकून सुमारे 37,000 रुपयांचा अवैध गुटखा जप्त करून एका आरोपीला अटक केल्याची माहिती आहे. रविवारी Dharani येथे झालेल्या अवैध गुटख्याच्या कारवाईमुळे गुटखा विक्रेत्यांचे धाबे दणाणले असून अवैध धंदे करणारे पसार झाल्याची बातमी सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. मेळघाटात सुरू असलेल्या अवैध धंद्यावर विलास कुलकर्णी यांची स्थानिक पोलिसांकडून कारवाई सुरू आहे. दरम्यान अवैध गुटखा व्यापाऱ्यांकडून गुटखा विक्रीची माहिती मिळताच पोलिसांनी रविवारी सायंकाळी उशिरा Dharani येथे सुमारे 37,000चा अवैध गुटखा व आरोपीस अटक करून आरोपी अनवर फारुख राहणार Dharani याला अटक केली आहे. विविध कलमांतर्गत गुन्हा नोंदवून स्थानिक पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. ही धडक कार्यवाही पोलीस निरीक्षक विलास कुलकर्णी, API Devendra Thakur आणि त्यांच्या पथकाने केली असून भविष्यात सुद्धा अशी धडक कार्यवाही Dharani पोलिसांकडून केली जाणार अशी माहिती पोलीस विभागाकडून प्राप्त झाली आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, Vidarbha News, Dharani.